Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर मिलिंदनगर येथील समाज मंदिराचा स्लॅब रविवारी दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास अचानक कोसळल्यामुळे येथे मोठा अनर्थ टळला असून या समाज मंदिराच्या आसपास लहान मुले, वयोवृद्ध माणसे ही बसलेली असतात, परंतु यावेळी कोणतीही जीवितहानी झालेली नसून तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना येथील समाज बांधवांनी मागील एक वर्षापासून समाज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी वेळोवेळी निवेदन दिले आहे. त्याच अनुषंगाने माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व ॲडव्होकेट दीपकदादा अलुरे यांच्या प्रयत्नांनी या ठिकाणी भव्य असे बुद्धविहार बांधण्यात यावे अशी विनंती यावेळी समाज बांधवांनी केली आहे.
काय जुना लय दिसत होतं.
हां.
आता किती वर्ष झाले आणि कल्पनाही नाही, आमच्या ध्यानातही नाही.
हां हां हां.
आणि त्या पडल्या, अचानकच पडले, मध्ये कोण नव्हतं म्हणून बरं झालं, नाही तर काहीतरी घात होत होता.
हां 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 हां.
हां, तर अचानकच ढासळलं, अचानक पाऊस आला आणि वारं आलं की ते पडलं.
बरं. बरं, ठीक आहे, ठीक.
बऱ्याच वर्षापासून अ, बांधल्यानंतर होतं, बांधून केल्यानंतर होतं.
हं.
अ, माननीय राणादादाकडे मागणी केलेली आहे, मंजुरी पण झाली आहे, तरी लहान लहान लेकरं राहतात इथं, ते अपघात मोठा टळलेला आहे, तरी लवकरात लवकर बांधकाम व्हावे ही आमची नम्र विनंती आहे.
हं. हं. हं, हं.
खरं तर बरेच दिवसापासून पावसानं भिजल्यामुळं अगदी कमकुवत झालं होतं आणि दुपारची वेळ असल्यामुळं पडल्यामुळं कुठलं काय अ, मानहानी झालं नाही आणि थोडं दुपारच्या वेळेला पडलं हे झाड.
हां. हां हां. बरं बरं बरं.
हं.
अ, आता काय पुढं काय राणादादाकडे वगैरे आपण मागणी केलात काय त्याबद्दल?
हो, मागणी केल्यात, आता बघू काय त्यांच्याकडे भेटवायला जाऊन आणि मग.
बरं बरं बरं, ठीक आहे. साधारण किती वर्षापूर्वीचं होतं हे?
साधारणतः आता ब्याण्णवच्या आसपास बांधलेलं होतं.
बरं.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.